गुजरात येथील गिरनार पर्वत येथे झालेल्या गुरु गोरक्षनाथ महाराज मूर्तीचे विटंबनाबाबत निवेदन. गुजरात राज्यामधील जुनागड जिल्ह्यातील गिरनार पर्वतावर हिंदू धर्म व जैन धर्म यांचे तीर्थस्थान आहे. या पर्वतावर जाण्यासाठी अंदाजे 10,000 पायऱ्या आहेत. या पर्वतावरील हिंदू धर्माचे गुरु गोरक्षनाथ महाराज यांच्या पादुका व मूर्ती शेकडो वर्षापासून स्थापित आहे. पण काही समाजकंटकांनी दिनांक 5 ऑक्टोबर रोजी गुरु गोरक्षनाथ यांच्या मूर्तीची विटंबना केली आहे. अशा समाजकंटकांना लवकरात लवकर शोधून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी नाथशक्ती संघटनेचे अध्यक्ष गणेशनाथ धायडे, दिलीप जाधव, अंकुश वेताळ, राहुल राठोड, विक्की हिवाळे, सुदाम शिंदे, साजन चव्हाण, दुर्गेश शिंदे आदींची उपस्थिती होती.
आज आपण निवेदन देण्यासाठी आला आहात, काय विषय आहे?
गुजरातमध्ये गिरनार पर्वत आहे, जुनागडमध्ये, जुनागड जिल्ह्यामध्ये गिरनार पर्वत आहे. हिंदू धर्माचा अति पवित्र स्थान आहे. गुरु दत्तात्रयांचं तिथं उगम आहे आणि गुरु गोरक्षनाथ महाराजांची तिथं मूर्ती आहे, चरण पादुका आहे. त्या भरपूर दिवसापासून तिथे काही समाजकंटक वाद घालत होते आणि काल 5 तारखेला रात्री मध्यरात्री 1-2 वाजता काही समाजकंटकांनी तिथं गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली. तरी आज आम्ही नाथशक्ती संघटना महाराष्ट्रातर्फे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहे आणि जे कोणी समाजकंटक आहेत त्यांनी हे घाण कृत्य केलं आहे त्यांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देतो आहे आणि नाथशक्ती संघटनेकडून आम्ही त्या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो.